जलसंचय हे केवळ एक धोरण नसून एक प्रयत्न आणि पुण्य असल्याचं सुरत इथल्या जलसंचय जनभागीदारी उपक्रमाच्या शुभारंभ कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेत्या शिक्षकांसोबत साधला संवाद. ब्रुनेई आणि सिंगापूरचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान मायदेशी परतले. सिंगापूर दौऱ्यात सेमीकंडक्टर क्षेत्रात भागीदारीसह 4 करारांवर स्वाक्षऱ्या. राज्यात 1,17,000 कोटी गुंतवणुकीच्या सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रिक वाहन निर्मिती प्रकल्पांना मुख्यमंत्र्यांची मंजुरी. 29,000 रोजगार निर्मिती अपेक्षित. 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशातील एकूण गुंतवणुकीच्या सुमारे 52.5% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी ओबीसी जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी विद्यार्थ्यांना 6 महिन्यांची मुदत, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. तांत्रिक अहवालाशिवाय अपराजिता विधेयक मंजुरीसाठी पाठवणाऱ्या पश्चिम बंगाल सरकारच्या कार्यपद्धतीबाबत राज्यपालांकडून नाराजी व्यक्त. कोलकात्याच्या आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयातल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी माजी प्राचार्य आणि निकटवर्तीयांच्या निवासस्थानांवर ईडीचे छापे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत जुडोमध्ये कांस्यपदक जिंकत कपिल परमारनं केली ऐतिहासिक कामगिरी. जुडोमध्ये भारताचं पहिलंच पदक. आणि सुप्रसिद्ध फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डोनं 900वा गोल करत घडवला इतिहास. अशी कामगिरी करणारा जगातला पहिला.